मिरजोळी पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे दलवाई हायस्कूल मिरजोळी प्राथमिक विभागात रानभाजी प्रदर्शन व पाककृती स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. खालिदभाई दलवाई, कार्यकारिणी अध्यक्ष, यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेत एकूण 22 पालकांनी सहभाग नोंदविला. मूळ स्पर्धेची कल्पना अध्यक्ष खालिदभाई दलवाई यांचीच होती. विद्यार्थ्यांना रानभाज्यांची ओळख होणे, पावसाळ्यात कोकणात आपल्या आजूबाजूला या ऋतूमध्ये सहज उपलब्ध होणाऱ्या रानभाज्या म्हणजे आरोग्यासाठी खजिनाच, याकडे लक्ष वेधण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, असे अध्यक्ष खालिदभाई दलवाई यांनी स्पष्ट केले. परीक्षक म्हणून प्राध्यापक अराफत सुर्वे, हॉटेल मॅनेजमेंटचे प्रमुख, प्रोफेसर, रिगल कॉलेज यांनी काम पाहिले. बक्षिसे जाहीर करताना त्यांनी उपक्रमाचे कौतुक केले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक रिया राजेंद्र बने, द्वितीय क्रमांक कोमल देवेंद्र सन्नाक, तृतीय क्रमांक शिल्पा मंगेश खेडेकर यांनी पटकावला. कार्यक्रमाचे नियोजन प्राथमिक विभाग मुख्याध्यापक मयूर तटकरे, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका प्रेरणा तांबे यांनी केले. कर्मचारी वर्गाने सहभाग नोंदवला. सदर उपक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक रोहित जाधव, शिक्षकवृंद व प्राथमिक विभागाचे पालक समिती अध्यक्ष पत्रकार राजेश जाधव व सकाळ.